आता कुठं गेली बापा, दिसतही नाही. द्रौपदी, ओ द्रौपदी, काय माहित कुठं गेली तर. सारखी फिरत असते, सारखी गावाला चकरा मारत असते. एका ठिकाणावर तर राहिलं पाहिजे की माझी सासूबाई आता झोपून उठेल तर तिला चहा पाणी पाहिजे म्हणून. तिला काही फिकरच नाही. अशाच असतात सुना आजकालच्या सुना. म्हणा ना उगाच राहा. कुठून आल्या काय माहित. आली महाराणी. कुठे गेली होतीस ग? बापरे, हो आल्या मनाना चालल्या म्हणा. आताच्या सुनायचं काय? सासूबाईची आहे का तुला काळजी? झोपून उठेल, तिला चहा द्यायचं, काही विचारायचं, चालली. आणि कुठे गेली होतीस तू? शेजारणीकडे. ती शेजारणी कशी आहे तुला माहित आहे? तिच्या चापलुशी असतात आणि तिने काही सांगितलं तर मान्य करायचं नाही, डोक्यात आणायचं नाही. तिनं काही मागितलं तर तिला द्यायचं नाही बरं का. आणि जर तिनं दिलं घ्यायचं, पण तिला द्यायचं नाही. द्रौपदी, तुला लक्षात आलं ना मी काय बोलत आहे? माझं पण नाव आहे. काय आहे माझं नाव माहित आहे ना? आणि इकडे चहा. काय आहे हा? कुठून शिकली तू? अगं तुला वळण बिळण लावलं की नाही तुझ्या आईनी? त्या विहीनबाईला थांब, फोनच करते मी आता. थांब थांब, थांबूनच जा तू आता. तुझं बस झालंय रोजचं नाटकं. तुला चहा पण व्यवस्थित नाही करता येत. माहित आहे ना माझं नाव तुला? हॅलो विहीनबाई, ओळखलं तर असेलच. काय नाव आहे तर माझं? पाटलीनबाई म्हणतात मला. विहीनबाई, विसरलत नाही ना? कधीच विसरू नका, विसरू पण नका कधीच. काय संस्कार दिले हो तुम्ही तुमच्या मुलीला? अरे तिला चहा सुद्धा येत नाही. एक चहाची घूट घेतली मी, काय तिथं चहापत्ती टाकते, साखर नाही. साखर टाकेल तर चहापत्ती नाही. मी आहे नावाची पाटलीन आणि ह्या गावाची पाटलीन, तुम्हाला तर माहीतच आहे. तुम्हाला लग्न करण्याच्या आधीच मी मंजुरी केली होती, माहित आहे ना? का बरं विसरता तुम्ही वेळोवेळी? काय आहे हे? काय शिकवण दिली तिला? अरे मला गावच्या बघून बघून दुरून जातात बाया, जवळ येऊ शकत नाही, एवढं माझं दरारा आहे. माझं नाव आहे पाटलीनबाई. तुम्ही इतक्या लवकर कसे विसरले हो? हो, याच्यानंतर तिला बिलकुल सांगून द्या चहा बनवायला. ठेवते मी आता. ए बबन, नाश्ता घेऊन ये माझ्यासाठी.
आमचं राज होतं, सकाळ उठून दरारा, आणि आताच हे राज्य आले असे. बापरे, जीन्स पॅन्ट घालून भटकतात, भटक भवान्या कुठल्या. त्यांना नाही काळजी थोडं की माझी सासूबाई पाटली नाही, ह्या गावची पाटली म्हणून. तिला कळतं काय? जीन्स घालून निघते. काय यांचे कार्यक्रम येतात आता? कोणतं डे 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 डे, त्याच्यानंतर हे आता आलं आहे. अरे काय बाबा, सारखं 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 चालू असतं. फॅन्सी फॅन्सी फॅन्सी, काय फॅन्सी? चांगल्या नऊवारी घालावं आमच्यासारखं, चांगली डोक्याला टिकली लावावी मोठी, ते शोभून दिसतं ना. आणि हे दिवसभराच्या चकरा इकडून तिकडे, इकडून तिकडे, इकडून तिकडे.